जयवंत आत्माराम पाटील, प्रभाग क्रमांक 1मध्ये मी उभा आहे. गेली 25 वर्षे मी या नगरपालिकेत काम करतो. अनेक योजना कारवाईत करून लोकांना पाण्याची सोय, लाईटची सोय, रस्ते या सर्व गोष्टी माझ्या कारकिर्दीत चांगल्या पद्धतीने झाले. नवीन आता योजना वाकाण जो भाग आहे तो भाग आता डेव्हलप केल्याशिवाय कराडला दुसरीकडे वाढायला काही संधी नाही. आत्ता जे 50 एक कोटी रस्त्याला टाकलेले आहेत. आणखी मग जागा काय आरक्षण असतील, रस्ते असतील, ह्या जागा ताब्यात घेऊन व त्यांचा काय मोबदला असेल ते शेतकऱ्यांना देऊन आणि डेव्हलप चांगल्या पद्धतीनं आम्ही करू. कारण लोकांच्या भावना प्रचंड चांगल्या पद्धतीनं एक वार्ड नंबर 1मध्ये आहेत. मी उपनगराध्यक्ष असताना त्या वार्डात मी कामं केलेले आहेत. जर त्यातनं काय राहिले असतील तर ते निश्चितच आम्ही पुरे करून देऊ. गेले 25 वर्ष मी सातत्यानं प्रत्येक प्रभागातून मी वेगळ्या प्रभागातून मी निवडून येतो. ही माझी कामाची पोचपावती. मी कुठल्या वार्डात गेलो तरीसुद्धा निश्चित माझा विजय असतो, ही सगळ्यांना माहीतच आहे. कारण लोकांची कामं झाली तरच लोकं आपल्या पाठीशी राहतील. कुठलाही माणूस आला तर त्याला आम्ही काम केल्याशिवाय परत पाठवत नाही. त्यामुळं गावात, संपूर्ण कराड शहरात चांगल्या पद्धतीनं काम करून नावलौकिक केलं आम्ही. आणि माझ्या नगराध्यक्ष असताना महात्मा गांधीचा पुतळा उभा केला, महात्मा फुलेचा पुतळा उभा केला. अनेक अशी कामं आम्ही नगरपालिकेच्या माध्यमातून केली. मला संधी मिळाली ती कामं करायची, त्याबद्दल मी बस करे.
हां, बोला. तसेच तसेच म्हणा, तसेच.
तसेच प्रभाग 1मधून लोकांची मागणी खूप होती की तुम्ही आमच्या वार्डात यावं, कारण माझ्या कामाची पद्धत सर्वांनी बघितलेली आहे. पण मी मला बंधू बहिणी यांना मी आवाहन करतो की येत्या 2 तारखेला भरघोस मतानं मला निवडून द्यावं ही सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.